मंडळी, आज दुपारी सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ आपल्या पुष्पा भाऊचा म्हणजेच आयकॉन स्टार अल्लू अर्जुनच्या बंगल्यामधील असून, हैदराबाद पोलीस ठाण्यातील काही पोलीस अल्लू अर्जुनला अटक करण्यासाठी आज दुपारी त्याच्या घरी पोहोचले होते. त्यावेळी allu arjun हातात कॉफीचा कप घेऊन बोलत उभा असल्याचं व्हिडिओ दिसत आहे. यावेळी त्याने पांढऱ्या रंगाची हुडी आणि त्यावर पांढरी पॅन्ट घातली असून, हातातली कॉफी संपवून त्याने पत्नीला मिठी मारली आणि मग पोलिसांच्या गाडीमध्ये जाऊन बसला. मंडळी, बघता बघता हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. म्हणजे आयकॉन स्टार असलेल्या अल्लू अर्जुनचा pushpa 2 हा पिक्चर जगभरात सध्या धुमाकूळ घालत असताना त्याला आज दुपारी झालेल्या अटकेनं त्याच्या फॅन्समध्ये सध्या प्रचंड खळबळ उडाली असून सध्या जिकडे तिकडे फक्त त्याच्याबद्दलच्याच न्यूज आणि चर्चा सुरू आहे. म्हणजे अल्लू अर्जुनला पोलिसांनी नेमकी का अटक केली आहे, शिवाय तो सध्या कुठे आहे, याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, pushpa 2 हा सिनेमा सध्या जगभरातील चित्रपटगृहांमध्ये धुमाकूळ घालत आहे. हा चित्रपट रिलीज होताच त्याने अनेक जुने रेकॉर्ड्स मोडलेही आणि अनेक रेकॉर्ड्स बनवलेही. दरम्यान या चित्रपटाने जगभरात फक्त 6 दिवसात 1000 कोटींहून अधिक कमाई केली आहे. म्हणजे असं रेकॉर्ड करणारा हा पहिलाच सिनेमा असून या भव्य दिव्य यशात या पिक्चरबद्दल लोकांच्या असलेल्या क्रेजचा आणि अल्लू अर्जुनच्या स्टारडमचा मुख्य वाटा असल्याचं सांगण्यात येतं. मंडळी, सध्या या पिक्चरचे शोज सगळीकडे हाऊसफुल होत असून याची क्रेज अजूनही तशीच आहे. दरम्यान आज दुपारी मात्र या चित्रपटाच्या यशाला गालबोट लागलाय. त्याचं झालं असं की पुष्पा पिक्चरचा हिरो पुष्पाराज म्हणजेच अल्लू अर्जुनला हैदराबाद पोलिसांनी आज दुपारी त्याच्या राहत्या घरी जाऊन अटक केली. त्याचं कारण म्हणजे 4 डिसेंबर रोजी हैदराबादमध्ये pushpa 2 चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान झालेलं चेंगराचेंगरी प्रकरण. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की हैदराबादमधील संध्या थिएटरमध्ये पिक्चर रिलीज व्हायच्या एक दिवस आधी म्हणजेच 4 डिसेंबरला या चित्रपटाचं स्क्रीनिंग करण्यात आलं होतं. तसंच त्यावेळी चाहत्यांना सरप्राईज देण्यासाठी allu arjun स्वतः या थिएटर बाहेर आला होता. त्याच्या तिथे येण्यामुळे तिथं असलेल्या चाहत्यांमध्ये प्रचंड गदारोळ माजला आणि चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. दरम्यान पोलिसांनी गर्दी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण या गोंधळात रेवती नावाच्या एका 35 वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसंच तिचा छोटा मुलगाही गुदमरल्यानं गंभीर जखमी झाला. या गंभीर घटनेचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. दरम्यान या सगळ्या घटनेबद्दल चित्रपटाची टीम प्रीमियरसाठी येणार असल्याची कोणतीही पूर्व माहिती पोलिसांना नव्हती असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. शिवाय पोलिसांनी आरोप केला की अभिनेता allu arjun पोलिसांना कोणतीही माहिती न देता घटनास्थळी पोहोचला, त्यामुळे गोंधळ उडाला. शिवाय अतिरिक्त सुरक्षा आणि गर्दी व्यवस्थापनाच्या तरतुदी न केल्याबद्दल थिएटर व्यवस्थापनावरही पोलिसांनी ताशेरे ओढले. दरम्यान मृताच्या कुटुंबियांच्या तक्रारीच्या आधारे या घटनेला जबाबदार धरून पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम 105 आणि 118(1) अंतर्गत चिक्कडपल्ली पोलीस स्टेशनमध्ये allu arjun, त्याची सुरक्षा टीम आणि थिएटर व्यवस्थापनाविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि याच गुन्ह्याबद्दल आज त्याला चिक्कडपल्ली पोलिसांनी त्याच्याच घरातून अटक केली. दरम्यान या घटनेनंतर या दुर्घटनेत महिलेचा मृत्यू झाला हे दुःखद असल्याचं allu arjun म्हणाला होता. शिवाय एक सद्भावना म्हणून त्याने त्या पीडितेच्या कुटुंबाला 25 लाख रुपये देण्याचं जाहीरही केलं होतं. तसंच त्याच्या टीमने त्यासाठी संबंधित कुटुंबाची भेटही घेतल्याचं सांगण्यात येतं. त्या व्हिडिओत त्यानं पिक्चरचा आनंद घेताना आपली काळजी घ्यावी असं त्यानं त्याच्या फॅन्सना आवाहन केलं होतं. तसंच त्याच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याबद्दल त्यानं तेलंगणा उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. यात तो म्हणाला होता की चित्रपटाच्या रिलीज वेळी चित्रपटगृहात येणं साहजिक आहे. त्याआधी आपण अनेकदा चित्रपटगृहात आलो आहे, मात्र अशी घटना कधी घडली नाही. मी थिएटरमध्ये पोहोचण्यावेळी कोणताही निष्काळजीपणा केला नाही. थिएटरजवळ पोहोचण्याआधी मी थिएटर मॅनेजमेंट आणि ACPला कळवलं होतं. ही एक दुर्दैवी घटना असून या सगळ्यात माझी कोणतीही चूक नाही. त्यावेळी मी दुर्दैवानं तिथं उपस्थित होतो. माझ्यावर झालेले आरोप खोटे असून आपल्यावर दाखल करण्यात आलेला गुन्हा रद्द करण्यात यावा आणि अटकेसह तपास प्रक्रियेलाही स्थगिती देण्याचे अंतरिम आदेश जारी करण्यात यावेत अशी विनंती त्याने तेलंगणा उच्च न्यायालयाला केली होती. पण त्याच्या या विनंतीनंतरही त्याला उच्च न्यायालयाकडून कोणतीही सवलत मिळाल्याचं दिसून आलं नाही आणि आज दुपारी चिक्कडपल्ली पोलिसांनी त्याला या प्रकरणाबद्दल अटक केली. म्हणजे सध्या चिक्कडपल्ली पोलिसांनी अल्लू अर्जुनला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात नेलं असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा अल्लू अर्जुनची पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांकडून चौकशी चालू असल्याचं कळत आहे. पण या घटनेमुळे अल्लू अर्जुनच्या सगळ्या फॅन्समध्ये मात्र खळबळ उडालेली असून सध्या चिक्कडपल्ली पोलीस स्टेशन बाहेर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा प्रचंड मोठा फौजफाटा दिसत असून अल्लू अर्जुनचे फॅन्स सध्या त्याच्या समर्थनासाठी सोशल मीडियावर आपली भूमिका मांडताना दिसत आहेत. सध्या बचाव पक्षाच्या वकिलांनी न्यायालयाला सुनावणी दरम्यान विनंती केली की पोलिसांना सोमवारपर्यंत अल्लूला अटक करण्यापासून रोखणारा आदेश जारी करावा. अल्लूच्या वकिलांनी केलेल्या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देत अतिरिक्त सरकारी वकिलांनी न्यायालयाला सांगितलं की ते पोलिसांशी चर्चा करतील आणि दुपारी 4 वाजेपर्यंत उत्तर देतील. न्यायमूर्ती श्रीदेवी यांनी या प्रकरणावरील सुनावणी 4 वाजेपर्यंत पुढे ढकललेली होती. अल्लू अर्जुनला अटकेपासून संरक्षण मिळणार की नाही हे न्यायालयाच्या निर्णयानंतर स्पष्ट होणार आहे. पोलिसांनी allu arjun विरुद्ध कलम 105, कलम 118(1), BNS कायद्याच्या 3(5 या कलमा अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. पण नुकत्याच आलेल्या बातमीनुसार न्यायालयाने अल्लू अर्जुनला तब्बल 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यातील कलम 105 हे अजामीनपात्र गुन्ह्याचं कलम आहे.
मंडळी, काहींनी अल्लू अर्जुनला अटक केलेला पोलीस हसतोय म्हणजे हा आणखी एक पब्लिसिटी स्टंट असल्याचं म्हटलंय. पण सिनेमाला एवढा तुफान प्रतिसाद मिळत असताना, सिनेमाने 18 ते 20 रेकॉर्ड्स तोडलेले असताना सिनेमाचे मेकर्स असा पब्लिसिटी स्टंट करणार नाहीत असाही अनेकांचा दावा आहे. पण सिनेमात कायद्याला आणि पोलिसांना वाकवणारा, स्वतः मैं हरगिज झुकेगा नहीं म्हणणाऱ्या पुष्पाला सुद्धा खऱ्या आयुष्यात कायद्यापुढे झुकावं लागतं हे दिसून आलं. असो, आता या संदर्भात पोलीस पुढे आणखी काय कारवाई करतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, चेंगराचेंगरीच्या झालेल्या त्या दुर्घटनेत अल्लू अर्जुनचा खरंच दोष होता का आणि त्याला या प्रकरणी अटक करणं योग्य आहे का? त्याला काही गंभीर शिक्षा होऊ शकते का, की हा फक्त एक पब्लिसिटी स्टंट असेल? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.